ओझं झाल्याच्या नंतर धरणीनं काय केलं? वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगत असे. महाराज हो, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मदेवाकडे गेले, सांगितलं, पितामह तुम्ही मला तर निर्माण केलं खरं, पण माझ्यावर फार अशा प्रकारचा अधर्म अशा प्रकारचं वाढवले, मोडीले यज्ञ कीर्तन वगैरे सगळं अशा प्रकारचं मोडून टाकले, अशा प्रकारचं मला हे भार सहन होत नाही, काही करा देवा, माझा भार उतरवा. असं म्हटल्याच्या नंतर मला ब्रह्मदेव, शिव, इंद्र सगळे मंडळी मिळून कुठं निघाले? चालिले सर्व क्षीराब्देशी. सगळे मंडळी अशा प्रकारचं क्षीरसागराकडे अशा प्रकारचे गेले आणि भगवंताची अशा प्रकारची स्तुती केले. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद पुष्कळ अशा प्रकारची भगवंताची स्तुती केली. भगवंताची स्तुती केल्याच्या नंतर महाराज आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं, आकाशाची वाणी सांगे सकळासी, तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षेल ब्राह्मण गाई भक्त. आकाशवाणीने सांगितलं, काळजी करू नका, चिंता करू नका, देवकी मातेच्या गर्भाला भगवान स्वतः अशा प्रकारचं येणार आहेत आणि दुष्टाचा नाश आणि ब्राह्मणाचं रक्षण अशा प्रकारचं करणार आहेत. असं म्हटल्याच्या नंतर मला सगळे अशा प्रकारचे समाधान झाले आणि सगळे चाले स्वस्थळाशी नामा म्हणे आपापली सगळी मंडळी निघून गेली. मग इकडं काय झालं? कुठं मथुऱ्यात काय झालं? वसुदेवा देत देवकी बहीण लग्नामध्ये हे विघ्न झाले आहे का? लग्नामध्ये एक विघ्न झालं. काय विघ्न झालं महाराज? वसुदेव कंस नावाचा दैत्य तो त्याची बहीण देवकी कोणाला देऊ केला? वसुदेवाला देऊन महाराज <clears throat> दोघांचं लग्न वगैरे लावलं आणि थाटामाटामध्ये अशा प्रकारचं महाराज वाजत गाजत मस्तपैकी महाराज वरात काढली. काढल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये महाराज आकाशवाणीने सांगितलं, कंसा, आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानिया भरवसा बोलण्याचा, आठवायचा पुत्र वधीन तुझसी, ऐकुनी मानसी क्रोधावाला. महाराज आकाशाची वाणीने सांगितलं, कंसा, अरे तू ज्याचा थाटामाटामध्ये अशा प्रकारचं लग्न लावतोस तिच्याच पोटी आठवा अशा प्रकारचा जन्माला येणार आणि तुला मारणार. असो म्हणल्याबरोबर क्रोधावला मानसी, महाराज मनामध्ये अशा प्रकारचा क्रोध आला आणि आल्याबरोबर मग काय केलं महाराज? घेऊन या खडग मारा या धावला. सांगितलं, कंसा, आजपर्यंत तुझी बहीण होती, पण आता ती माझी काय झालेली आहे? अर्धांगिनी अशा प्रकारची झाली. माझं कर्तव्य आहे तिचं रक्षण करणं. तुला तिला जर मारायचं असेल तर अगोदर मला मारावं लागेल. महाराज वसुदेवाने हात धरला. महाराज धरल्याच्या नंतर महाराज कंसाला समाधान केलं. कंसा, काळजी करू नको, तुला हिचा आठवा मारणार आहे ना, हिच्यापासून तर काही धोका नाही ना? नाही म्हणजे मग काही हरकत नाही. म्हणजे आम्हाला बंदीखान्यात ठेव.
मग महाराज त्या दूताला सांगून महाराज वसुदेवाला आणि देवकीला बंदीखाना ठेवलं. काय कर्म आहे हो तुम्ही पहा महाराज. जिच्या पोटी देव येणार आहे महाराज, तिला अगोदर, त्या मातेला महाराज अगोदरच कुठं राहावं लागतंय? कारागृहात राहतो. काय कर्म आहे तुम्ही बघा महाराज. देवाच्या मायबापाला सुद्धा महाराज कारागृहात राहावं लागलं. काय विशेष आहे तुम्ही पहा महाराज. कर्माची गती गहन आहे महाराज, कर्म चुकत नाही. आणि मग महाराज कारागृहामध्ये अशा प्रकारचे महाराज त्यांना ठेवलेले आहे. आणि मग ठेवल्याच्या नंतर 9 महिने 9 दिवस झालेले आहेत. पहिला मुलगा अशा प्रकारचा महाराज वसुदेवाला अशा प्रकारचा झालेला आहे. आणि झाल्याच्या नंतर महाराज ठरल्याप्रमाणे वचनाप्रमाणे वसुदेवाने बाळ घेतलं. देवकीने सांगितलं, नेऊ नका, नेऊ नका, माझ्या बाळाला नेऊ नका. अहो या बाळापासून काही दुःख वेदना नाही, काही दुःख नाही, काही त्रास नाही, नेऊ नका. नाही महाराज, वसुदेवाने नाही, वचन दिलंय म्हणले मी त्याला, प्राण जाय पर, आता वचन जाय पर प्राण ना जाय, काय बी होऊ द्या, पण खोटं बोलू, लबाड बोलू, काय बी होऊ द्या, पण व्यवहार पक्का झाला पाहिजे आमचा. सध्याचा काळ भयानक आलाय मायबाप, तुम्हाला सांगून जातो, जाता जाता म्हातारे मंडळी, तुम्हाला ज्यांचं वय झाले 50-60च्या पुढं, फार भयानक काळ आलाय. सगळं याच्यावर चाललं बघा, या अंगठ्यावर. तुमचं सुद्धा याच्यावर, याला जपा म्हाताऱ्या मंडळींनी. जाऊ शकतो, बसल्या बसल्या जाऊ शकतो हा. पोरं बसल्या बसल्या धोका करू शकतात याचा आकार. याच्यावरच सगळं आहे महाराज. जिथं ठेवलं तिथं पैसा आहे महाराज. म्हणून झोपताना का असं झोपत जा, मध्ये अंगठा घालून झोपत जा झोपताना. तुम्हाला सावध करतो का आपलं कर्तव्य आहे म्हणून, नाही तर बसल्या बसल्या काम होते बघा याचं. तुम्हाला विचारणार बी नाही गेल्यापर्यंत. तुम्ही माझा अंगठा, माझा अंगठा, मग सगळं तिकडे सातबारा कोरा होऊन जाईल तुमचा. काळ भयानक आला, जरा सावध केला इशारा जाता जाता असू द्या. आणि मग महाराज वसुदेवाने सांगितलं नाही म्हणजे वचन दिलंय मी त्याला. आणि मग महाराज बाळाला घेतलं, कंसाकडे नेलं. कंसा, मी सांगितल्याप्रमाणे तुला बाळ. कंस खुश झाला. वा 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 म्हणले वसुदेवा, तुझ्यासारखा सत्यवान मी अजून पाहिला नव्हता वा. अरे असं कुठं असतं का म्हणले, शब्दाला एवढ्या जागतात. बस म्हणले वसुदेवा, बस, तुझ्या या प्रामाणिकपणावर मी खुश झालोय म्हणले, जा घेऊन जा पाठीमाग, याच्यापासून मला काय धोका नाही, जा म्हणले. महाराज कंस दैत्य आहे तरी महाराज प्रसन्न झाला. महाराज बस झाला म्हणजे जाऊ द्या, आम्ही कीर्तनकार प्रसन्नच होत नाही, नाही नाही जमतच नाही, तेवढी दिले तर देतो, नाही तर जमणार म्हणतात महाराज. काय विशेष आहे तुम्ही पहा. कंसाने परत पाठवलं आणि मग महाराज वसुदेव माघारी आले. देवकी मातेला अशा प्रकारे दिलं, सगळ्याला आनंद झाला. पण मग तेवढ्यामध्ये एक महाराज आले, कीर्तनकार लय हुशार होता. आले महाराज, कोणते? नारायण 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 महाराज आले. आल्याबरोबर नारायण नारायण कंसा म्हणजे का हो नारद मुनी, अहो मी ऐकलं म्हणजे वसुदेवाला मुलगा झालाय. हो झालाय म्हणजे. आणि मग काय झालं, काय केलं? काय नाही म्हणजे आता आता दाखवला, फार सुंदर आहे, फार अशा प्रकारचा चांगला आहे, गोजीर आहे, पाठवलंय म्हणजे. पाठवलंय परत? हा, पाठवलंय म्हणजे. काय वेडा आहेस रे कंसा म्हणजे, तुझ्यासारखा मूर्ख तूच आहेस म्हणजे, तुला कळते का म्हणजे देव चतुर राहतो.
शिरोमणी चतुर तरी चतुरा राव, काय बी करतोय म्हणजे तो. हा, त्या भस्मासुरला मारण्याकरता बाय बी झाला म्हणजे त्याचा काय घेऊन बसले म्हणजे कुठं काय बी होतोय म्हणजे तुला मारण्याकरता पहिला बी होतो ना आठवा बी होतो, तसं काही त्या देवाचा काही विश्वास ठेवू नको. आपलं सांगायचं काम आहे, मार की नको मी सांगणार नाही, उगा आपलं जागा करायचं काम आहे म्हणून निघाले नारद मुनी. आता काय महाराज ते म्हणतात बघा, कशाला तर उगा ठिणगीचं हे लागते महाराज, वाळलेला कडव्याला उगा ठिणगी पडले की झालं. पेटला महाराज कंस, पुन्हा उठला, वसुदेवा आण म्हणले बाळाला, आणलं महाराज बाळाला, मारलं महाराज, घर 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 फिरवलं, आपटलं, एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही, सहा मारीत दुराचारी, सहा अशा प्रकारचे मारले. सातवाईचा गर्भ योगमाया नेत, त्या सातवा जो गर्भ देवकीचा योगमाया अशा प्रकारचे घेऊन गेला. नकळे कोणा देवाविन, देवा वाचून मला ते कोण वाटणार नाही, तिथं रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन घातला. आता आठवा येणार, आठवा येणार, आठवा येणार महाराज. सगळी महाराज कंसाने डबल पारा वाढवला महाराज. गांजावाला पण झोपू नका बाबा, कारण गांजा वडली झोप लागत नाही म्हणतात. आपण वडा का बाबा वारीमध्ये चांगलं चालते हो, आपल्या वारीमध्ये भजन वारीमध्ये चांगल्या बैठका चालतात त्याच्यावर. आणि मग महाराज काय बी करा पण झोपू नका बाबा. आणि मग महाराज कीर्तनात बी लोक लई झोपतात, कशा करता झोपाय करता येतात का? कीर्तनात झोप लागतेच महाराज, काय ऐकू काय माहिती, पण लागते खरं आहे. झोपू नका, आठवा येणार आहे. डबल पारा वाढवला, सगळं झालं. आणि मग महाराज देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळत असे. देवकीच्या गर्भामध्ये भगवान अशा प्रकारचे प्रकट झाले आणि देवकीचं तेज उदकेत ओसंडून अशा प्रकारचं वाहू लागलं आणि वाहत अशा प्रकार वाटतंय काय सगळं वाहू लागलेलं आहे. आणि मग महाराज भगवान अशा प्रकारचे येणार आहेत, येणार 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 येणार. महाराज सगळ्या देवाधिकांना मोठा अशा प्रकारचा आनंद झाला. सगळी मंडळी भगवंताच्या स्वागताची अशा प्रकारची तयारी चालू आहे. आणि चालू असताना महाराज रात्री बरोबर अशा प्रकारचे 12 वाजता भगवान या ठिकाणी महाराज अवताराला आले. आणि अवताराला आले, आल्याच्या नंतर 8 वर्षाची मूर्ती महाराज समोर उभी राहिली. देवकीने सांगितलं, देवा असं चालायचं नाही, लहान व्हा. लहान झाले आणि सगळ्या देवाने महाराज अशा प्रकारचे महाराज भगवंतावर पुष्पवृष्टी केली. भगवान गोपाल श्रीकृष्ण भगवान की.
माऊलीचं भजन घ्या.